भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. खरं बघायला गेलं तर शेती हा या ठिकाणचा मुख्य व्यवसाय आहे. शेतीमध्ये बरेचसे पिकं घेतल्या जातात. बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना पिकात नुकसान होतं, पाऊस वेळेवरती नसतो, त्यामुळे देखील बऱ्याच वेळ शेतकरी होतो. पण आपण पाहतोय की आज आम्ही आलो होतो पुणे जिल्ह्यातील rajgurunagar या परिसरामध्ये. खरं तर या rajgurunagar या परिसरामध्ये शेतकरी संपन्न आहे, शेती भरपूर आहे, पाणी मुबलक आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. काय ह्या शेतीमध्ये आता सुरू आहे, हे काय आहे?
कांद्याचं रोप.
बरं, काय हे लावल्या जातं?
नाही नाही, हेच आता रोप पहिलं बी टाकायचं, रोप तयार करायचं, नंतर लावायचं.
बरं.
लावल्यानंतर 3.5 महिन्यांनी मग काढायला येतं.
बरं.
आता ह्याच ठिकाणी पाहू शकता, तिथं बी तयार करायचं चालू आहे.
बरं.
हे जे वरती दिसतंय ना आपल्याला, हे हा गोंडे, ते बियाचे गोंडे.
हां हां ते गोंडे, हां. बरं.
त्याच्यानंतर ते बियातून हे रोप टाकणार. रोप टाकल्यानंतर 1.5 महिन्यानंतर हे रोप लावायला येणार आणि मग 3.5 महिन्यांनी काढायला येणार.
बरं, आता कांद्याचा बाजारभाव जो आहे बऱ्यापैकी घसरतो, वाढतो.
हा घसरतो, वाढतो. आता कसं झालंय, डबल जात आली ना कांद्यामध्ये. गावरान, आता हे गावरानचं आहे, नवीन जे आलंय ते टिकत नाही जास्त त्याच्यात, त्यामुळं बाजार कमी जास्त होतो.
बरं.
आणि कांदा पीक आता बऱ्याचशा राज्यांमध्ये पिकायला लागला ना, त्यामुळे
तुमचा हा कांदा जो आहे निर्मिती झाल्यानंतर हा विकता कुठे?
चाकण आणि मंचर किंवा पुण्यात स्थानिक बाजार.
स्थानिक बाजारपेठ. काय सध्याचा बाजारभाव काय वाटतं तुम्हाला, की किती उत्पन्न होईल, किती उत्पादन होईल?
उत्पन्नाचं आता निसर्गाच्या याच्यावरती अवलंबून आहे ना.
या ठिकाणचं पाऊस पाणी किंवा शेती जमीन आहे
आता व्यवस्थित झालं यावेळेस तरी. थोडासा पाऊस जास्त झाला यावेळेला, पण नाही नुकसान झालं जास्त.
बरं बरं, ही प्रक्रिया आता जी तुम्ही सांगितली की पहिलं रोप लावलं जातं, नंतर येतं, नंतर
हा, 1.5 महिन्यानंतर कांदे तयार होतात परत.
आता हे कांद्याचं रोप तुम्ही तुमच्यासाठी लावताय का विकताय?
पुढच्या नाही, आमच्यासाठीच लावतो.
बरं, मग आता किती एकरमध्ये तुम्ही कांदा घेताय?
आता जवळपास तसा 5 एकरमध्ये होईल आता कांदा.
हां, 5 एकरमध्ये किती उत्पन्न येईल अशी अपेक्षा आहे?
5 एकरमध्ये तसं मग 2000 पिशवी भरायला पाहिजे.
बरं बरं, हे पीक किती दिवसात येतं?
3.5 महिने.
3.5 महिन्यामध्ये. आणि एक बघायला गेलं तर कांदा हा कधी माणसाला रडवतो तर कधी याचे भाव गगनाला जातात तर कधी एकदम थराला पडतात.
चालेल.
असं असताना देखील कांदा पीक लावण्याची रिस्क ह्या शेतकऱ्यांनी घेतली आहे. आता ह्या जमिनीमध्ये कुठलं कुठलं पीक तुम्ही घेताय?
याच्यात म्हणजे सुरुवातीला मका होती, गोल्डन मका, नंतर बाजरी, नंतर आता रोप टाकलं कांद्याचं. बीटी आहे इकडं, हे जर समोर पाहतोय आपण बीटी आणि तिकडे ज्वारी.
बरं, तर कांद्यातून आता तुम्हाला अपेक्षित, तुम्ही जसं सांगताय एवढे पोती कांदे होतील, किती उत्पन्न येईल जर साधारणतः आजचा रेट पकडला तर?
आजच्या रेटलाच नाही सांगता यायचं एक करेक्ट, म्हणजे तसं
तरी अंदाजे काय अपेक्षा आहे?
मागच्या वेळेस तुम्हाला किती खर्च लागला?
मागच्या वर्षी आम्ही कमी लावला होता, कांदाच नव्हता लावला.
बरं, आता नव्याने लावतोय.
नव्याला लावला.
तर आपण पाहतोय की हे अशा पद्धतीने या ठिकाणी कांद्याचं बीज काढलं जातं आणि आपण पाहतोय त्या ठिकाणी ज्या पद्धतीने हे कांदा जो आहे तो कशा पद्धतीने शेतकरी लावतोय आणि त्यातून कशा पद्धतीनं उत्पन्न मिळतं आणि प्रक्रिया काय असते हे पाहणं गरजेचं आहे. आज आम्ही महासागरच्या माध्यमातून दाखवू शकतो की कांद्याचं बीज पहिलं तयार केलं जातं आणि ते बीज आहे ते अच्छा, तर इथे ह्या सगळ्या प्रक्रिया ह्या शेतामध्ये होतात.
पलीकडे जर गेले तर लावलेले कांदे.
कांद्याचं बीज या ठिकाणी लावलं जातं, त्याच्यानंतर तिकडे कांदा आलेला आहे आणि इकडे जे रोपटे तयार झाले आहेत हे जवळपास 3.5 महिन्याची प्रक्रिया आहे. आणि याच्यामध्ये आपण खरं तर बऱ्याचशा नागरिकांना माहिती नसतं की कांदा पीक कसं येतं, कारण कांदा दिसतोय पण कांदा येतोय कसा. हे बघायला गेलं तर हा जो आहे कांद्याचं हे रोप आहे आणि हे बीज आहे, हे आहे कांद्याचं बीज आणि हे बीज लावलेलं आहे. पहिलं इथं बीज निर्मिती होते. कांद्याची बीज निर्मिती झाल्यानंतर हा कांदा परत लावला जातो आणि तिथून काढून नंतर त्या कांद्याला त्याच ठिकाणी आपण पाहतो की तिकडे कांदा पेरला गेला आहे. तर अशी ही प्रक्रिया आहे कांद्याची. कांदा उत्पन्न अतिशय महत्त्वाचा आहे. रेट कधी घसरतील कधी वाढतील हे माहिती नसताना शेतकरी मात्र यावरती आपला ज्या पद्धतीने एक जुवा खेळल्यासारखा खेळतो आणि नक्कीच शेतकऱ्याला यात फायदा होईल, त्यात काहीच शंका नाही आहे. आपण पाहूयात की महासागरच्या माध्यमातून कृषीविषयक कार्यक्रम देखील आपण पाहत असतोय. शेतकऱ्यांना नक्कीच हे कार्यक्रम आवडल्यास नक्कीच आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कॅमेरामॅन देवाशिषसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, rajgurunagar, Pune.